उकळी आलेलं मस्त की. आणि इकडे भात पण झालेला आहे इकडे, हा रेडी झालेला आहे.
भात झाला रेडी.
आता इकडे पाऊस पण थांबला, त्यामध्ये मीठ वगैरे घालून झालेलं आहे.
मीठ वगैरे घातलंय. हम्म.
बघा, खेकडे आहेत बघा किती मस्त आहे, मोठी मोठी.
मग घे घे.
चल येऊ झिरो पॉईंट फायमध्ये.
मला कामाची वस्तू आहे.
कामाची वस्तू आहे.
इकडे रिफिलिंग नाही होत, मुंबईला नाही लागेल परत.
party ची तयारी चालली इकडे. हे बघा, हे सिलेंडर आहे छोटा मस्त पैकी. अच्छा, बघा, इकडून satish दादा नेहमी व्हिडिओ चालू करत असतात ग- गावाकडचे, आणि तिकडे आपण प्रत्यक्षात आलोय आज. नाही नाही यस, हा खूप पाऊस पडतोय
खूप पाऊस पडतोय, खूप भरपूर पाऊस आहे. आम्ही आलो ना तेव्हा पाऊस चालू झाला.
आज. आमचा टायमिंग हुकला पूर्ण. यशला गाडी घ्यायला गेलो होतो ना, तेव्हा उशीर झाला. इकडे तयारी चाललंय. बघा मित्रांनो, ambavli गाव बघा इकडे. व्ह्यू बघा काय दिसतंय इकडे मस्त की. इकडे पावसामुळे हिरवगार झालं सगळं आणि वातावरण बघा, वरती सगळे ढग आहेत आणि गाव वगैरे छान दिसते ambavli.
हो, इकडनं वैभव होतो.
आम्ही सुरुवात केली इकडे जेवण बनवायला. satish दादा स्वतः हे करताय, जेवण बनवत आहेत.
धुवून घेतला तांदूळ, धुवून घेतला आता.
हा, तांदूळ धुवून घेतले बघा इकडे.
आता जेवढं लागेल तेवढं पाणी ऍड करूया.
हा, घरून पाणी आणलंय. तसं इकडे पाणी आहे बाजूला, पाऊस आहे, पाणी ओढायला भरपूर आहे, पण घरी येऊन आणलंय आम्ही इकडे.
हो,
इकडे हा, या साईडला बघा, इकडे खेकडे आहेत.
भात जास्त आहे होणार आपल्याला, भात जास्त होणार आहे.
भात मला वाटते वरती येईल तुफान, शंभर टक्के येणार.
हे बघा, खेकडे आहेत बघा किती मस्त आहे, मोठी मोठी.
मग घे घे.
चल येऊ झिरो पॉईंट फायमध्ये.
मला कामाची वस्तू आहे.
कामाची वस्तू आहे.
इकडे रिफिलिंग नाही होत, मुंबईला नाही लागेल परत.
इकडे आपण हे बघा,
मित्रांनो, फायनल इकडे भात इथे टाकलेला आहे.
आपल्याला काल आहे ना इकडे यायचा प्लॅन कॅन्सल झाला, कारण आपण घरी खाऊन टाकला.
इकडे वेगळ्या शेकडीमध्ये.
कालच करणार होतो प्लॅन, पण ते काल नाही झाला, काल बाकीचे काम होते, पुढे ढकलले.
आता नाही, मला वाटतं अर्धा किलो.
घालणार रस्सा. हे झालं स्वच्छ, हे करूया आता.
इकडे स्वच्छ करतायत खेकडी कापून झालेले इकडे.
इकडे घ्या.
साफ केले तसे, हे जास्त काही नाही.
इकडे नांगे आहेत, नांगे.
हे बघा इकडे चांगले आहेत इकडे.
जड असते का?
हम्म
वेगळेच आहेत नाही का हे?
हम्म
समुद्रामधले.
समुद्रामध्ये
आमच्याकडे असे ना मुश्किल कधी भेटला तरच.
पाण्यात असतात ना हे.
काल प्रत्येकाला दोन दोन तीन.
हे बघा मित्रांनो, फायनल झालेलं आहे सगळं, हे करून स्वच्छ करून झालेलं आहे. आणि आता थोड्या वेळाने आम्ही ब घालणार आहोत शिजवायला.
घालणार आता
बघा मस्त पैकी हे बघा.
कडकमध्ये, पण टोप थोडा छोटा पडेल.
आणि स्पेशल रेसिपी आहे. हा असं वाटतंय.
हा खेकडे साईज मोठी झाली.
हा
ठीक आहे.
अरे थांब, मी गेलो, थांब.
मित्रांनो, इकडे बहुतेक हे आहे कोलबी प्रकल्प आहे बघा इकडे गावाच्या जवळ, पण पलीकडे आहे तो.
मस्त गरम मसाले. इकडे खेकडा
आणि ही नदी आहे बघा, पावसाळ्यामध्ये हे तुडुंब भरतं एकदम. दोन दिवस अगोदर खूप पाऊस होता.
मध्ये पावसाळ्यामध्ये
छान संध्याकाळचं वातावरण आहे, पाऊस एक थोड्या वेळाने येण्याची शक्यता आहे इकडे बघा.
तिथे कालवा काढायला कुठे तिकडे जाता का तिकडे?
इकडे साखरेच्या साईडला तुम्ही आलात ना तिकडे.
हा
मित्रांनो भात झालेला आहे इकडे, बघताय तुम्ही.
काय हे की शिजणार वाटतं.
जाऊ दे.
satish दादा आहे इकडे, भात झालेला आहे बघा.
भात झाला आमचा.
कशा परिस्थितीमध्ये आम्ही बनवतोय party.
पाऊस मुसळधार पाऊस आहे, खूप जोराचा पाऊस लागलाय.
गॅस.
एक नंबर मजा येते पण.
बघा मित्रांनो, फायनल इकडे सुरुवात झालेली आहे. satish दादा रेसिपी बनवून मस्त की खेकडे बनवतात बघा इकडे.
खेकडे बनवताना
हा बघा इकडे खाली खेकडे आहेत, सगळं घरून आणले तयार करून आम्ही आता बनवत आहेत.
सगळं घरून साहित्य आणलंय कापून.
हळद टाकून घेतो मस्त की. कांदा मस्त की शिजलाय, कांदा टोमॅटो आणि लसूण. इकडे हळद आहे, तिकडे मसाला आहे, इकडे अंडा आहे. दोघं दोघं रेसिपी बनवत आहेत.
आपला घरचा मसाला आहे,
हा घरगुती मसाला आहे.
घरगुती मसाला आहे.
आणि पहिल्यांदा टेस्ट बनवणार घरगुती मसाल्याची
जरा स्पायसी बनवूया, कारण स्पायसी खातो ना.
हा हो, वास तर मस्त आला एकदम. फोडणी.
होणार आहे एकदम
हा
आपला गरम मसाला आहे,
फर्स्ट क्लास एकदम.
आणि गरम मसाला पण टाकून आता याच्यावरती बघा कशी वाफ येईल मस्त इथं मारी.
थोडा हा कांदा कारण या साईडला बघताय सगळे मसाले आपले ऍड केलेत आणि झणझणीत फोडणी दिलेली आहे. कलर भारी आलाय. आणि आम्ही जरा स्पायसी ठेवणार कारण आम्हाला रस्सा प्यायचा आहे ना,
हा.
तर मग हे असं केलंय. असा एक फोटो काढ. अरे सोळा मध्ये काढ लवकर,
सोळा मध्ये काढू, सोळा नऊ. तर झिरो पॉईंट फाय मध्ये काढतो ना.
काढ कसा पण लगेच काढ.
हा.
इकडे बघा वाटण त्या साईडला बघताय, हे वाटण आहे, आईने जास्त दिलंय, हे मेन आहे.
हो.
हे बघा, याच्यामध्ये आपण वाटण ऍड करू. इकडे आहे खेकडा, मस्त ग्रेव्ही तयार झाली.
वाटण हे आपल्याला होते रस्सा प्यायला,
हम्म.
हलवायला भेटणार नाही आता, ते होईल
काय नाही,
ते पाणी,
नंतर.
वाफेवरती शिजेल ते.
हा पाणी पिणी गेलं ना.
ह्याच्यात मीठ आणि वगैरे ॲड करूया नंतर जरा.
हा.
जरा मसाला मिक्स झाला पाहिजे पहिला.
हा.
हम्म.
आता हे खेकडे नंतर लगेच रेडीच होतील ना.
आणि आता मसाला मस्त की होईल. भाग्यवान आहोत सर्वांना आपल्याला इकडे कोकणामध्ये जन्म भेटलाय. जे कोकणी माणूस असेल ना प्रत्येक जण
हे बघा मित्रांनो, इकडे एस टी आली बघा इकडे.
भारी आहे.
हे बघा कसं गावाचं लालपरी बघा इथे,
आता उजेड आलं, मगाशी काळोख होता, मगाशी काळोख होता, तिथं काही जास्त.
लालपरी बघा, एक नंबर लुक दिसतंय, खतरनाक लुक गावाचं. ambavli लोकेशन एकदम खतरनाक आहे. हे बघा, तुम्ही बघता इकडे एका साईडला गाव आहे, मधून एस टी येते, बाजूला इकडे शेती आहे, समुद्र आहे, सगळं आहे.
हा, एस टी ते एक नंबर.
हा
हे बघा मित्रांनो, फायनली सगळं झालेलं आहे इकडे.
उकळी आले,
हा, उकळी आलेलं मस्त की. आणि इकडे भात पण झालेला आहे इकडे, रेडी झालेला आहे.
भात झाला रेडी.
आता इकडे पाऊस पण थांबला, त्यामध्ये मीठ वगैरे घालून झालेलं आहे.
मीठ वगैरे घातलंय,
हे बघा मित्रांनो, इकडे सगळं झालेलं आहे, फायनली शिजलेलं आहे आमचं खेकड्यांचं कालवण. हा झालं का सगळं एकदम मस्त झालेलं आहे.
एकदम मस्त झालंय. बंद करतो आता
आता बंद करताय आता.
जरा. इथे यश, इथे बसतो
तिथे मी इथे बसतो.
बघा मित्रांनो, इकडे फायनली सगळं झालेलं आहे इकडे.
तू, इथे बस यश.
आता आम्ही जेवायची
जाणार तू प्लास्टिक
इकडे बसू,
तयारी करतो इकडे.
घ्यायचा इथे तू बस.
इकडे कोण बसतोय?
satish दादाने सगळं बनवलेलं आहे जेवण वगैरे सगळं.
नको मला राहू दे, मी इकडे बसतो.
या बनवता आता मस्त
हा,
हा इकडे अण्णा इकडे, चला
बनवलंय.
आता टेस्ट घ्या.
या भन्नाट आता बेत आहे.
फायनली जा,
भन्नाट party जोरदार आहे एकदम.
एक नंबर party.
या बसा, सगळ्यांना बसायला भेटतंय का?
किरण ये ना तू इकडे.
इकडे जेवण वाढलेलं आहे. मग आजचे खूप कोणच्या satish आहेत आणि त्यांनी सगळं हे केलेलं आहे आजचं जेवण वगैरे, मसाला वगैरे त्यांच्या घरचाच आहे
हा.
हो, आतापर्यंत रस्सा पियाला गेला ना आधी.
बनवलेलं त्यांनी. हे बघा, हा घ्या,
हम्म.
हम्म.
हे सगळं भात राईस वगैरे आहे. चला जेवायला या
डेंगेश्वर
या जेवायला या.
वाढताना पाऊस बघा धरलाय, खतरनाक धरलाय पाऊस.
हम्म.
हे वाटण
मसाला वगैरे आणलेला ते आहे, गरम आहे,
पाऊस बघ कसला जोराने येतोय, एक नंबर. म्हणजे डोंगराच्या वरती पण पाऊस दिसतो आपल्याला.
पाऊस मजबूत धरलाय. ठीक आहे, परत एक वाटी कमी पडणार आहे.
मला फक्त यावरती बघ, याच्यावरती फक्त.
हा.
मित्रांनो. फायनली आमच्याकडे party झालेली आहे या ठिकाणी. आता आम्ही घरी चाललो इकडे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आम्ही निघालो घरी.